ते म्हणत असेल किती कसं आहे आपलं गार्डन आहे ना.
किती सुंदर कळी आलेली आहे.
सेवा केली, स्वामीनामाचा जप केला, एखादे पारायण केले की झाले, बनलो आम्ही स्वामी भक्त. आणि ही बनलोगिरीच पुढे महागात पडते.
बॉल पण घेतलं.
नेहमी लक्षात ठेवा, स्वामी भक्ती केली जात नाही तर ती स्वामी प्रेरणेने आपल्या मार्फत करून घेतली जाते. जितकी स्वामींची भक्ती कराल तितकी स्वामी कृपा होणार हे निश्चित समजा. नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth. श्री swamisamarth, जय जय swamisamarth. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते.
किती छान झाला तो वेल. आता आपलं पण इथे आपण तसंच हे करू.
आजचा वार आहे गुरुवार आणि गुरुवारची आपली मी गुरुवारची काय सेवा करते आणि गुरुवार दिवसाला काय गोष्टी करू नयेत हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत.
हा कोणतं फुल आहे? जास्वंद, पांढरा जास्वंद.
पण त्याआधी सगळ्यांना मला नम्र विनंती करायची आहे की तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर असेच नवनवीन आणि छान व्हिडिओ पाहण्यासाठी swami seva, स्वामींचे उपाय तोडगे आणि स्वामींची पूजा, स्वामींचे उपाय याविषयी सगळी माहिती घेण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज सगळ्यात पहिला आपला उपाय, सगळ्यात महत्त्वाचा लक्ष्मी प्राप्तीचा उपाय जो दर गुरुवारी मी करत असते तो म्हणजे तुळशी मातेची पूजा. तशी तुळशी मातेची पूजा मी रोजच करते, पण गुरुवारी आपल्याला एक विशेष पद्धतीने तुळशी देवीची पूजा करायची आहे. आपण दररोज तुळशी मातेला जेव्हा पाणी अर्पण करतो त्याआधी आपल्याला कच्चं दूध तुळशीला अर्पण करायचं आहे आणि मग तुळशी मातेची प्रार्थना करायची आहे. आणि कच्चं दूध किंवा पाणी अर्पण करताना कोणता मंत्र म्हणायचा तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा नुसतं 3 वेळेस ओम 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 किंवा श्रीकृष्ण भगवानांची जी बहीण आहे सुभद्रा हिचं तुम्ही नाव घेतलं तरीही तुळशी मातेला आपली संपूर्ण सेवा पोचते. लक्ष्मी प्राप्तीसाठी केली जाणारी ही खूप छान सेवा आहे. मी बरेच वर्षापासून करते. दर गुरुवारी तुळशीला दूध अर्पण करायचं, याने आपल्या घरी काय होतं की लक्ष्मी स्थिर टिकते. तर बाकीची पूजा तुम्हाला थोडक्यात दाखवते. आज आहे गुरुवार, त्यामुळे बघा स्वामींना असं तयार केलेलं आहे मी आणि किती छान तयारी झाली आहे बघा त्यांची. त्यांच्या रूपामध्ये जे तेज असतं ना ते खरंच आपण ज्या दिवशी काहीतरी छान पूजा केली त्या दिवशी ते विशेष तेज दिसून येतं. बघा अशा प्रकारे मोगऱ्याच्या फुलांचा हार अर्पण केला महाराजांना, कृष्णकमळ. मी दर गुरुवारी अशी काहीतरी महाराजांचं शृंगार करत असते आणि पूर्ण आठवडाभर तसंच ठेवत असते, कारण फोटोला रोज रोज पाणी लावणं योग्य नाही, त्यामुळे फोटो हा खराब होण्याची भीती असते. आणि त्यामुळे मी तुम्हाला सांगते, हा जो फोटो आहे महाराजांचा माझ्याकडे, ही जी स्वामींची इतकी सुंदर बैठकीत असलेला फोटो आहे, याला जवळपास 11 वर्ष झालेले आहेत आणि हा त्याच स्थितीमध्ये आहे. कारण मी म्हणजे माझा इतका जीव आहे ह्या फोटोमध्ये, मी त्याला शक्यतो खराब होण्यापासून खूप टाळते. त्यानंतर आपली जी दररोजची देवपूजा आहे, संपूर्ण देवांची आंघोळ, त्यांचे मंत्र म्हणून देवपूजा केली. बघा इथे महाराजांना मी पूजन करून मंदिरात स्थानापन्न केलं. आणि आजची दुसरी सेवा जी महत्त्वाची दर गुरुवारी केल्या जात असते ती म्हणजे महाराजांचा अभिषेक. तर महाराजांचा अभिषेक तुम्ही श्रीसुक्त, पुरुषसूक्त आणि पवमान सूक्त जे आहे तुम्ही त्यांनी जरूर करा. जर तुम्ही कंटिन्यू तुम्ही 2-3 गुरुवार जरी या अशा पद्धतीने अभिषेक केला ना महाराजांचा, तुम्हाला खरोखर महाराजांचं म्हणजे जे तेज आहे, मूर्तीतलं तेज आहे किंवा आपल्या घरामध्ये महाराजांचं काहीतरी अनुभूती आपल्याला जाणवतं की आपल्याला कुठेतरी आहेत महाराज आहेत, आपल्याला असा त्यांचा संकेत कळतो.
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
त्यानंतर पुढची सेवा म्हणजे महाराजांना फुलं वगैरे, त्यांचं जे वस्त्र वगैरे अर्पण करून त्यांना गंध वगैरे लावून हिना अत्तर जे आहे, हिना अत्तर मी त्यांना आठवणीने लावत असते, कारण महाराजांना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे.
श्री swamisamarth. श्री स्वामी समर्थ. श्री swamisamarth. श्री स्वामी.
बघा अशी ही संपूर्ण आजची देवपूजा झालेली आहे. देवपूजा करताना ना मला फुलांच्या शिवाय अजिबात देवपूजा आवडत नाही. आणि आता सध्या सुट्ट्या आहेत शाळेला, त्यामुळे मी थोडं म्हणजे आरामशीर पूजा करते, पण सगळ्या प्रकारचे जेवढे फुलं मला मिळतील तेवढे फुलं मी अर्पण करत असते. आता देवांना फुलं अर्पण करण्यासाठी काही विशिष्ट देवांना, ठराविक देवांना ठराविकच फुलं अर्पण करायची असतात. तर याविषयी आपण पुढे एक व्हिडिओ करूयात की कोणत्या देवाला कोणती फुलं आवडतात, कोणत्या देवाला कोणती फुलं अर्पण करू नयेत, आणि त्या पद्धतीने मी देवांना हे फुलं अर्पण केलेले आहेत. बघा अशी आजची ही पूजा आहे, किती छान आणि प्रसन्न वाटत आहे. तुम्ही बघा स्वामींची मूर्ती मला आज तर इतकी छान वाटत होती. पहा ते थोडे रागात दिसतात पण किती सुंदर दिसत आहेत ना, खूपच छान वाटत आहे. असं वाटतं त्यांच्याकडे बघतच राहावं. खूप खूप आणि खूपच सुंदर आजची पूजा, म्हणजे महाराजांचं रूप दिसत होतं मला. आणि बघा हे अशी ही मूर्ती आहे आणि मागे फोटो ठेवलेला आहे. अशी आपली आजची पूजा आहे. तर महाराजांची अभिषेक पूजा झाल्यानंतर वेळ येते ती आपल्या नित्यसेवेची. तर नित्यसेवा मी काय करते हे बघूयात.
नित्यसेवेमध्ये 3 अध्याय 11 माळी ह्या करायच्या असतात, तर त्या तर मी करतेच, पण काही माझा संकल्प मी केला होता तो पूर्ण झाला, महाराजांनी केला आणि त्यामुळे दर गुरुवारी swami महाराजांचं श्री स्वामी चरित्र सारामृताचे संपूर्ण पोथीचं एका बैठकीत पारायण हे करत असते. तर अशी मी तुम्हाला आजची माझी जी काही गुरुवारची पूजा आहे, गुरुवारची सेवा आहे, मी तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केले. बरेच जण गुरुवारी उंबरठा पूजन करतात, पण मी उंबरठा पूजन गुरुवारी करत नाही, कारण तुम्हीच विचार करा एवढं सगळं नाही होत. इतकं सगळं जर आपण करत बसलो तर मग बाकीच्या कामांकडे थोडं दुर्लक्ष होतं आणि त्याही कामांना आपल्याला महत्त्व द्यायचं असतं. त्यामुळे मी उंबरठा पूजन हे फक्त 2 दिवस करते महिन्यातून, त्यातल्या त्यात ते म्हणजे पौर्णिमा आणि अमावस्या. आणि त्या दिवशी एक विशिष्ट प्रकारे पूजन करत असतो. जसं नॉर्मल आपण उंबरठा पूजन करतो ना, तसं नाही करत, थोडं वेगळं करते. पुढे मी ते तुम्हाला सांगेल आपल्या व्हिडिओमधून आणि उंबरठा पूजनाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर तर आहेच. तर बघा अशी माझी संपूर्ण हे पारायण सुरू केलेलं आहे. मी पूर्ण पारायण करते आणि नंतर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी तुम्ही नक्की बघा, ती थोडीशी मी तुम्हाला एका स्तोत्राविषयी माहिती दिलेली आहे, त्याचप्रमाणे गुरुवारी काय गोष्टी करू नये हे देखील सांगितलेलं आहे.
तर अशा प्रकारची माझी गुरुवारची पूजा असते. आज पूजेला उशीर झाला कारण आता सुट्ट्या असल्यामुळे मी आरामात केलं, पण शाळा असली की सकाळीच पूजा आवरून जाते, कारण पण एवढी पूजा मिनिमम एवढी पूजा तरी मी करते. तर मी तुम्हाला सांगितलं आहे की तुळशीला, आपल्या तुळशी मातेला दर गुरुवारी कच्चं दूध जरूर अर्पण करा आणि कच्चं दूध अर्पण करताना कोणता मंत्र म्हणायचा हे देखील सांगितलं. याने माहिती आहे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत असते. खरंच तुम्ही हा उपाय करून पहा, हा उपाय, आणि याला काही खूप वेळ लागत नाही, अगदी पटकन होतो. आपली आपण तुळशी पूजा आपण एरी गुरुवारी करतोच, पण काय करायचं त्या दिवशी थोडंसं तुळशी मातेला दूध अर्पण करायचं. नसेल तुम्हाला नसेलच कुठला मंत्र म्हणायचा तर तुम्ही नुसतं श्री swamisamarth असं देखील म्हणू शकता. तर आपण आता पाहतो आहे की गुरुवारी कुठल्या गोष्टी करायच्या नाहीत. तर गुरुवारी आपल्याला सर्वप्रथम गुरुवारी फरशी पुसायची नसते हे माहिती आहे सगळ्यांना. गुरुवारी फरशी पुसायची नाही. गुरुवारी आपण जर तुम्ही जर केस धुवत असाल तर गुरुवारी अजिबात केस धुवू नये. तर यामागचं कारण असं आहे की गुरुवारी जर आपण फरशी पुसली किंवा आपण जर का केस धुतले तर असं म्हणतात की गुरुवारी केस धुतल्याने आपलं जे गुरुबळ आहे ते कमी होत असतं आणि याच कारणामुळे गुरुवारी केस धुवत नाही. गुरुवारी फरशी पुसली तर गुरुवारी फरशी पुसल्यामुळे काय होतं की असं सांगितलं जातं की आपले जे मुलं असतात ना, त्या मुलांमध्ये त्यांच्या प्रगतीमध्ये काही अडचणी येत असतात, काही बाधा येत असतात. म्हणजे मुलांचं जे व्यक्तिमत्व खुलायचं तितकं फरशी न पुसण्या, गुरुवारी फरशी पुसल्याने ते त्यामध्ये बाधा येत असतात असं म्हणते. आणि असं जेव्हापासून मला समजलं आहे, असं ऐकण्यात आलेलं आहे, तेव्हापासून गुरुवारी देखील मी फरशी पुसत नाही. जर तुमच्याकडे जर नॉनव्हेज खात असेल, नॉनव्हेज खाणारे असेल आणि सहसा बुधवारी जर खाण्यात आलं असेल तर काय करायचं, रात्रीच फरशी पुसून घ्यायची, म्हणजे गुरुवारी सगळं घर आपलं क्लीन असतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ह्या तुम्हाला सांगायची आहे की जर तुम्हाला कुठलीही सेवा होत नसेल, आपली साधी सोपी आपण swami महाराजांची सेवा करायची, 11 माळी जप करायचा, 3 अध्याय वाचायचे, ही नित्यसेवा आपण करायचीच. जर तुमच्याकडनं नसेल होत तर तुम्ही 3 अध्याय वाचा. 3 अध्यायाची आता खूप संक्षिप्त पोथी आलेली आहे swami चरित्र सारामृताची, तुम्ही ते त्याचे 3 अध्याय वाचू शकता. आणि 11 माळी जप तुमचं जर नसेल होत, तुम्हाला नसेल इतका वेळ नसेल, तुम्ही चालता बोलता अगदी तुमचं काम करताना जरी जर तुम्ही जप केला तरी देखील महाराजांपर्यंत तो पोहोचतो. फक्त श्रद्धेने करा. आणि गुरुवारी एक अतिशय एक प्रभावी स्तोत्र आहे, जे जर ज्याचं वाचन या स्तोत्राचं वाचन ज्याच्या पण कोणाच्या घरी झालं तर त्या घरी लक्ष्मी माता सदैव स्थिर राहते असं म्हणतात आणि सगळ्या देवांचे आशीर्वाद आपल्याला भेटत असतात. ते अमोघ आणि दिव्य स्तोत्र आहे विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र. तुम्ही दर गुरुवारी जर तुमच्या घरी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचलं तर याचे खरोखर खूप छान रिझल्ट, पॉझिटिव्ह रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही तुमच्याकडनं जर दिवस सहसा हे स्तोत्र संध्याकाळीच वाचणं जास्त चांगलं असतं. संध्याकाळी तुमच्याकडनं वाचणं नाही झालं तर रात्री झोपायच्या वेळेस का होईना जरूर वाचा. यामुळे आपण दिवसभरातून आपण जी गुरुसेवा करतो आणि आपलीकडनं काही गुरुसेवा आपल्याकडनं राहिली करायची किंवा काही चुका झाल्या तर त्या चुका देखील विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राच्या वाचनाने संपूर्ण माफ होतात. आणि जर तुमच्याकडनं रात्रीही जरी वाचन होत नसेल तर मी तुम्हाला एक सोपा उपाय सांगते. सरळ सरळ संध्याकाळ झाली की विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र आपल्या मोबाईलमध्ये किंवा टीव्हीमध्ये लावून द्यायचं. त्याची जी ऊर्जा आहे त्या स्तोत्राची, मंत्राची सहज आपल्या वास्तूला मिळते. तर आशा करते जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर असेच वेगवेगळे swami उपाय पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, यातलं थोडं जरी काही आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्ही swami seva करत असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री swamisamarth लिहायला विसरू नका. आणि आता आपला व्हिडिओ एक दिवस आड आपल्या चॅनलवर दुपारचा व्हिडिओ येणार आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काही मुलींनी, काही स्त्रियांनी मला खरोखर खूप दिवसांच्या मला प्रश्नोत्तरी पाठवून प्रश्न विचारलेले आहेत, त्यांच्या मला शंका सांगायच्या आहेत. तर तो व्हिडिओ मी पुढच्या आता येणारा परवाच्या दिवशी जो व्हिडिओ येईल त्या व्हिडिओमध्ये मी त्यांचे उत्तर देते आहे.
तुम्ही तो व्हिडिओ जरूर बघा. कदाचित दुसऱ्यांच्या प्रश्नांचं निरसन ऐकून तुमची देखील एखाद्या शंकेचं समाधान होईल. पुन्हा भेटूया. श्री swamisamarth.